Hello my to family, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. मी ज्योती तुम्हा सर्वांचं स्वागत करते. मस्त अशी आपली आज छान अशी चॅनलवरती रेसिपी आलेली आहे, पाणीपुरी रेसिपी. माझ्या चॅनलवरती मी दोन ते तीन वेळेस शेअर केलीच आहे. जर तुम्ही चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा की कशी वाटली आजची रेसिपी. आणखीन घरच्या घरी पाणीपुरी रेसिपी तुम्ही बनवता का नाही तेही कमेंट करून कळ जरूर कळवा. बघा छान असे मसाले वगैरे सगळे पूर्ण प्लेट वगैरे करून घेतले होते, ते शेअर केले. आता दाखवते पूर्ण डिटेलमध्ये रेसिपी पूर्ण. आता हे बटाटे रात्री मी भिजू घालून ठेवले, म्हणजे सॉरी वाटाणे मी रात्री कोमट पाण्यामध्ये भिजू घालून ठेवले होते. सकाळी छान असे फुलले होते. साधे वाटाणे आहेत हे, जसे की वाळलेले मी आणलेले होते खुले. नंतर बटाटे आणि वाटाणे एकदाच हळद आणि थोडंसं मीठ टाकून उकडून घेतलेले आहेत. चार शिट्ट्या करून घेतलेले आहेत त्याला. वाटाणे थोडे हार्ड असतात म्हणून जास्त शिट म्हणजे उकडून घ्यावं लागतं, त्यासाठी चार शिट्ट्या झाल्याच्या नंतर काढलेलं आहे. म्हणजे का साल्टे वगैरे काढून घेतले बटाटे. नंतर नंतर अख्खे धुवून ज्यावेळेस मी टाकले त्यावेळेस तर सगळे चांगलेच होते, पण ज्यावेळेस मी फोडण्यासाठी घेतले त्यावेळेस एक बटाटा असा निघाला आतमधून. जे शक्यतो वरून जितके स्वच्छ दिसतात तिथून आतून थोडे काहून तशी घाण असतात बरं. वरून जरी चेक करून तुम्ही भाजी बनवायला टाकत असाल तर जरूर कापून किंवा असं बघूनच तुम्ही भाजी करा, का कारण असं असते बघा. जसं की वांग्यामध्ये आपण चारी बाजू का कट करून घेतो तसेच तशाच प्रकारे वांगे पण आहेत, हे घ्यायचे नाहीत, यासाठी आपण बाजूला काढलेलं आहे. मी ज्यावेळेस फोडण्या फोडण्या काय म्हणते फोडायला घेतले त्यावेळेस मला हे दिसलेलं आहे किडकं असं वांगं काय बटाटं. त्यासाठी शक्यतो कधीही भाजी बनवताना कट करून उकडायला घाला. मी मिस्टेक काय केली, चांगले होते स्वच्छ वरून तसेच मी टाकले, कीड वगैरे काहीच नव्हती वांग्याला, वरून एकदम छान असं होतं. आणि नंतर उकडल्याच्या नंतर मला हे दिसलेलं आहे बरं. आणि अशीच जर मी भाजी बनवली असती अख्ख्या बटाट्याची तर कशी झाली असती सांगा बरं. त्यासाठी कधीही याच्यापुढे म्हणजे मला तर सबक घडला का, कारण चेक केल्याशिवाय भाजी बनवायची बाय, बरोबर ना? चालते मग बघा, मग आपली छान अशी रेसिपी, छान असे बटाटे पूर्ण घेतले आहेत, फक्त एकच खराब निघालं, ते पण छान असं फोडून बघितले सगळे पूर्णपणे. नंतर तिला पण छान असं सोलून मॅश करून घेतलेलंच आहे. अशा प्रकारे सगळे बटाटे चेक केल्याच्या नंतर मी घेतलं आहे मॅशर. मॅशरनं पूर्णपणे बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. शक्यतो म्हणजे काय म्हणतात, ज्यावेळेस रगडा आपण बनवतो ना त्यावेळेस एकदम स्मूथ कोणा कोणाला आवडतो आणि थोडेसे वाटाणे पण कोणा कोणाला आवडतात. मी काय केलं आहे, नॉर्मल असं वाटाणे ठेवलेले आहे थोडेफार, आणि जी आपले बटाटे होते उकडून घेतले त्याचे छान असं मॅश करून घेतलेलं आहे. का कारण बटाटे नाही तेवढं असं दाताखाली आलेले चांगले लागणार, वाटाणे छान लागतात, त्यासाठी मी पूर्ण मॅश करून घेतले आहेत बटाटे अशा पद्धतीने.
रेसिपी अशी काही बनवायची मुलांना खूप सारे भांडे, खूप सारा राडा होतच असतो. त्यासाठी मला चला आता मॅश करून घेतले आहेत आणि ही दोन्ही आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला वाटाणे पण मोठे मोठे नाहीत आवडत तर त्यावेळेस तुम्ही मिक्सरमधून थोडंसं बारीक करून घेऊ शकता. अशा प्रकारे मी ऐकून आणून ठेवली होती चिंच, छान अशी दोनदा पाण्याने धुवून घेतली, कारण खूप दिवस झाला आणून ठेवली होती कॅरीबॅगमध्ये फ्रीजमध्येच. आणखी त्याला उकडं घालायचे आहे आपल्याला गूळ टाकून. अशा प्रकारे गूळ खिसून घेतला आम्ही थोडासा गूळ आणि चिंच, ते आपल्याला आंबट गोड पाणी बनवून घ्यायचं आहे. ते उकडू जोपर्यंत लगेच आपल्याला घेतले आहे इकडं मिक्सरमध्ये हे सगळे मसाले तयार करून मग घेतले आहेत मॅश करून पूर्ण मसाले. आणखीन मिक्स पण एकजीव करून घेतलेले आहेत वाटाणे आणि बटाटा. अशा प्रकारे शेव घेतलेला आहे आणि हिरवी मिरची, कांदे, टमॅटो, कांदा, हिरवी मिरची, ओवा, अद्रक, पुन्हा नंतर जिरे थोडेसे, टमॅटो, आलं, थोडंसं आल्याचा तुकडा लागतोच. अशा प्रकारे लगेच त्याचं पेस्ट बनवून घ्यायची आहे आपल्याला. जसं की आपल्याला तिखट पाणी, माझ्याकडे पुदिना नव्हता, पुदिना मी घरी लावलेला होता बकेटामध्ये, ते सध्या पावसाळ्यामुळं खराब होऊन गेला पूर्णपणे, त्यासाठी आता पुदिना नाही म्हणून फक्त कोथिंबीर, हिरवी मिरची याच पाणी बनवून घेणार आहे तिखट. आणि त्याच्यामध्ये तुम्ही ओवा आणि बडीशोप जरूर ॲड करा, खूप छान अशी टेस्ट लागते. अशा पद्धतीने बनवलेली आहे छान अशी पाणीपुरी. तुम्ही बनवता का नाही? कट कर कट करून घेतली आहे कोथिंबीर छान अशी धुवून ठेवली होती मी प्लेटामध्ये. शेव वगैरे आधीच आणून ठेवले होते. अशा प्रकारे एकदम स्मूथ असं पेस्ट करून घेतलेलं आहे. आता ही आपल्याला पाणी बनवून घ्यायचं आहे याचं. पुन्हा लगेच टमॅटो, कांदा पात आणि कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. आणि ही आहे मोडाची मटकी. आता सध्या फक्त पहिलं आपण कांदा किंवा असं कांद्याची पातच वगैरे टाकून देतो, ते आता नवीन निघालेली आहे पद्धत. जसं आपण शेव बुरळतो त्या पद्धतीने आता मटकी टाकत आहेत. म्हणून मी सकाळीच दारावरती आली होती, मटकी आणि कांद्याची पात घेतलेली आहे. वीस रुपयाची मटकी घेतली आणि कांदा पात घेतली वीस रुपयाची. बघा अशा प्रकारे आपली छान अशी रेसिपी घरीच तयार केलेली आहे. आंबट पाणी चिंच छान असं चाळून घेतलेलं आहे. शेव पण बारीक आपण प्लेटामध्ये काढून घेतलेला आहे. आणखीन तिखट, हिरवं हिरव्या मिरची आणि मसाले पूर्ण ह्याच्यामध्ये मसाले मिक्स करून घेतले आहे. सॉरी बघा बोलते वेळेस माझा आवाज बसलेला आहे आणि आवाजात बदल वाटत असेल तुम्हाला. आणखीन माझा खोकला नाही नीट झालेला, औषधाच्या बाटल्या तर दोन पार झाल्या तरी पण नीट झालेलाच नाही. आणि अशा पद्धतीने मी घरी पण पुरी बनवता येते मला. जसं की आपण गरा वगैरे तिंबून गच्च ठेवायचा असतो, थोडंसं कोमट पाणी करायचा आणि गऱ्यामध्ये ओतून छान असं गऱ्या बारीक रवा असतो तीच छान असं मिक्सरमध्ये थोडंसं फिरवून घेऊन त्याचं पेस्ट काय म्हणतात पीठ मळून ठेवायचं. नंतर तेल लावून छान असं छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घ्यायच्या. ती पण बनवता येतं पण त्याला वेळ जास्त लागतो, त्यासाठी मी अशा आयत्याच पॅकेट आणून ठेवलेले असते. वीस ते पंचवीस रुपयाला तुम्हाला हे मिळून जातं, कुठंही मिळतं बरं असं म्हणजे शॉपमध्ये. आणखीन आणून ठेवलेलं होतं मी छान असं पुऱ्या लगेच तळून घेतलेल्या आहेत मी.
आपलं खालची तयारी तर पूर्ण झालेलीच आहे. जसं की कांदा असो, पुन्हा चिंचेचं पाणी, तिखट पाणी पूर्ण तयार केलेलंच आहे. शेव वगैरे प्लेट काढून ठेवले, फक्त राहिल्या होत्या म्हणलं तर पुऱ्या. मग आता पुऱ्या पण मी लगेच तळून घेणार आहे. खूप छान मन भरून लेकरं पण खातात आवडीनं आणि बाहेरला पावसाळ्याच्या दिवसात चारण्यापेक्षा घरच्या घरी घर म्हणजे घरी आपण स्वतः करून बनवून दिलेलं क्वांटिटी पण जास्त आणि टेस्टी पण आपल्या घरचंच आणि हेल्दी, म्हणजे जसं की बाहेर असतं त्या पद्धतीने नाही, आपल्या घरच्या घरी डोळ्याच्या समोर बनवलेली वस्तू म्हणजे अन्न योग्य तेच खाऊ घालायचं आपल्या लेकरांना. आणखी लेकरं हट्टी असतात माहिती आहे, ऐकत नाहीत, त्यासाठी मग कधीतरी चालून जातं बाहेर एमर्जन्सीच्या टायमाला. आणखीन चालतंय बघा. मग आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा. चॅनलला तुम्ही पहिली वेळेस आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणखीन खूप छान अशी आपली ऑडियन्स म्हणजे यूट्यूब फॅमिली जुळली आहे, त्यांनी पण जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंट करत जा. तुमच्या एका कमेंटमुळे मला खूप छान आणखीन प्रस प्रोत्साहन येतं व्हिडिओ बनवण्याचा, ब्लॉग बनवण्याचा. आणखीन तुम्ही पाहतात त्याच्यासाठी पण मनापासून मी आभारी आहे. आणि एक कमेंट तुमच्या आल्यानंतर मला आणखीन असं वाटतं की व्हिडिओ बनवावा. खूप छान असे ऑडियन्स आहेत पूर्ण, जसं की आता मी नाव पण घेऊ शकत नाही, नाव जर घेतले ना खूप मोठी यूट्यूब फॅमिली आहे आपली. चालतं, आणखीन असंच वाढू द्या, असंच छान असं तुमचं प्रेम राहू द्या, असंच सपोर्ट करा, असंच लाईक करा व्हिडिओला. काही त्याच्यामध्ये काही आणखीन ॲड करायचं असेल तेही कमेंट करून जरूर सांगा, किंवा काही चुकलं असेल तेही तुम्ही मला सजेशन द्या की नाही ताई असं नाही असं व्हावं, अशा पद्धतीने चालतंय. मग लवकरच येतील आपल्या आणखी छान छान अशा रेसिपीचे व्लॉग. असा लगेच मी तडका बनवून घेतलेला आहे, जसं पुऱ्या तळून घेतल्या त्याच्यामधलं थोडंसं तेल काढलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं आपण ती काय म्हणतात मॅश वगैरे केलं, एकजीव केलेलं, थोडंसं आपण जे बटाटे उकडून घेतलेलं पाणी आहे ते टाकून थोडंसं सैल असं बॅटर बनवून घ्यायचं आहे, जसं की आपला रगडा जसं आपल्याला बाहेर मिळतो ना त्या पद्धतीने रगडा थोडासा पातळच असतो. त्यासाठी आपण जे बटाटे उकडून घेतलेले होते किंवा वाटण म्हणजे वाटाणे वगैरे मी उकडून घेतलेले पाणी मी चाळणीमध्ये काढून घेतलेलं होतं, चाळणीने शोधून तेच मी ॲड केलेलं आहे. याच्यामध्ये काय करतात त्यांनी असं पूर्ण असं बनवून ठेवतात आणि त्याच्यामध्ये जे आपण चिंचेचं वगैरे पाणी केलेलं आहे ते ॲड करून मिक्स करून आपल्याला देत असतात. तशाच पद्धतीने आपण सर्वही करू शकतो, बरोबर ना. कशी वाटली माझी आजची रेसिपी? खूप मेहनत लागते अशा छोट्या छोट्या रेसिपी बनवायला आणि खूप सारे पेशन्स लागतो बरं. अशा पद्धतीने मी कट करून ठेवल्याच्यानंतर मला कमीत कमी पुऱ्या किंवा रगडा तयार करायला अर्धा ते एक तास गेला. त्यासाठी मी पूर्ण ह्याच्यावर माशा वगैरे बसतात पावसाळ्याचे दिवस आहेत, त्याच्यासाठी मी फ्रीजमध्ये नेऊन ठेवलं होतं, कट केलं पूर्ण. त्याच्यानंतर ज्यावेळेस मी तुम्हाला प्लेट बनवून दाखवले त्यावेळेस मी बाहेर घेतले आणि लगेच थंडगार असं छान अशी पाणीपुरी तुम्हाला सर्व करून दाखवलेली आहे प्लेट पूर्ण असं, आणि खूप छान झाली होती, टेस्टी पण झाली होती पाणीपुरी एकदम मस्त अशी.
सकाळी पाच ते सातपर्यंत रुटीन खूपच बिझी असतं आणि सकाळी सकाळी मी ज्यावेळेस डबे किंवा सकाळचं उरकणं असतं त्यावेळेस व्हिडिओ करणं जमनाच झाले का, कारण सकाळची लईच घाई गडबड आहे. त्यासाठी डेली ब्लॉग आपले नाहीत सध्या. आणखीन व्हिडिओ जर करून मला स्वयंपाक करायचा म्हटलं तर कमीत कमी एक ते दोन घंटे मला स्वयंपाकाला लागतात. आणखीन जर व्हिडिओ नाही बनवला तर कमीत कमी अर्ध्या ते एक घंट्यामध्ये पूर्ण सकाळचं उरकून जातं. आणि व्हिडिओकडे लक्ष देत देत बनवत बनवत म्हणलं तर वेळ खूप लागतो. त्यासाठी मी सकाळचे व्हिडिओ बनवणं टाळतच आहे. आणखीन जर तुम्हाला आणखीन काही माझ्याकडून माहिती पाहिजे असेल किंवा मला काही आणखीन विचारायचं असेल तेही तुम्ही विचारू शकता ना. बघा अशा प्रकारे झाली आपली रेसिपी. रेसिपी तर आपल्या डेली आहेतच, रिटर्न रिटर्न तेच. आणखी नवीन काही रेसिपी असेल तेही सजेशन करा. आता लवकरच येत आहेत गौरी गणपती. खाय काही ताईंची खूप सारी घाई गडबड चालू असेल, जसं की घर क्लिनिंग आणि को खूप साऱ्या ताई, जसं आता दिवाळी दसरा तर पुढे आहेच, त्याच्या आधी एक वेळेस ही गौरी गणपतीचा खूप मोठा सण असतो काही जणींच्या इथं, त्याची पण तयारी करून घेत असाल तुम्ही, हेही मला माहिती आहे. आणखीन पूर्ण कामं वगैरे चालूच असतील तुमचे पण क्लिनिंगचे. आमच्या इथे पण घरी लक्ष्मी वगैरे काय अशा उभ्या नाहीत, साध्या बसवतात तांब्याच्या वगैरे. जेवढं जमेल तेवढं तुम्हाला शेअर करेनच. गेल्या वर्षीचे व्हिडिओ तुम्ही जरूर बघू शकता मी कशा पद्धतीने लक्ष्मीपूजन केलं होतं. आणि अशा प्रकारे खूप छान असं क्रंची अशी आपली काय म्हणतात पाणीपुरी झालेली होती. आणि याला वादच नाही का, कारण ही आयती होती त्यासाठी होणारच. ज्यावेळेस मी तुम्हाला असं मैद्याने वगैरे काय म्हणतात गऱ्याने वगैरे बनवून दाखवेन त्यावेळेस तुम्हाला आणखीन आवडेल. पुढच्या वेळेस मी प्रयत्न करेन की स्वतः आपलं आपण घरच्या घरी बनवण्याचा. चालेल. खूप छान अशी झाली होती, एकदम कडक छान असे क्रुम क्रुम. तुम्हाला एक मी दोड तोडून पण दाखवली अशा पद्धतीने. छान आता पूर्ण ही प्लेट बनवून घेते, त्यावेळेस तुम्हाला शेअर करते. खूप मस्त आणि खूपच छान अशी झाली होती आपली पाणीपुरी रेसिपी. तुम्हाला कशी वाटली रेसिपी कमेंट करून जरूर सांगा. तुम्ही घरी बनवता का नाही हेही कमेंट करून जरूर सांगा. आणखीन तुम्हाला याच्यामधलं कोणतं खूप अवघड वाटतं किंवा सोपी वाटते किंवा इझी वाटते हेही कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला सर्वात छान अशी रेसिपी तुम्हाला कोणती जमते तेही कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही कधी बनवली आहे का घरी पाणीपुरी, का बनवता हेही कमेंट करून जरूर कळवा. कमेंट मात्र जरूर करा, का कारण तुमच्या एका कमेंटची वाट मी पाहतच असते. छान असे तुमचे ब्लेसिंग येतात माझ्यापासून. बघा पूर्णपणे आता मस्त मी रगडा भरून घेतले आहेत पुऱ्यामध्ये आणि लगेच टमॅटो पण टाकते. खूप छान असं बारीक करून घेतलेलं आहे. हां, आणि माझ्याकडे मॅशर पण आहेत, दोन मॅशर आहेत, काय म्हणतात त्याला ग्राइंडर आहेत. जास्त यूज करत नाही. ज्यावेळेस मी अशी मोठी रेसिपी बनवते, ज्यावेळेस मला क्वांटिटी जास्त लागते कटिंगची, त्यावेळेस मी ते दोन यूज करत असते. जसं की एक आहे छोटावाला डबा ओढायचा मॅ मॅशर, आणि तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवेनच. आणि एक आत्ता घेतलेला आहे, प्रेस करून ते छान असं बारीक होतं. कांदा असो, टमॅटो असो, हिरवी मिरची असो, कोथिंबीर, खूप छान छान आणि इझी छान म्हणजे अशा वस्तू पण निघालेल्या आहेत.
आणखीन डबल डबल वाईस देताना माझ्या नरडं असं खरखर करत होतं, त्यासाठी बरोबर वाईस पण आला नाही तुम्हाला. आणि एडिटिंगला मला कमीत कमी एक ते दोन घंटे लागताच लागतात. ज्यावेळेस घरी कोणी नसेल त्यावेळेस कशाचा टी व्हीचा किंवा कशाचा आवाज नाही यायला पाहिजे. जर आवाज आला तर कॉपीराईट येतं, त्यासाठी एकदम शांत असं वातावरण पाहिजे एडिटिंगसाठी. आणखीन एका जागी बसून कमीत कमी पूर्ण जे टाकायचं आहे किंवा जे जोडायचं आहे बरोबर एड एड ॲड करायचं किंवा कट करायचं, त्याला बरोबर हे करून मग एडिटिंग करून तुम्हाला व्हिडिओ टाकायचा असतो. कमीत कमी अर्धा ते एक घंटा लागतोच लागतो हा व्हिडिओ एडिट करण्यासाठी मला. आणि तेवढ्यातून माझी आणखीन तब्येत पण व्यवस्थित साथ देत नाही आहे. लवकरच होईन मी पण चांगली. चालू आहे दवाखाना, औषध गोळ्या चालतं आहे. अशा प्रकारे आता मस्त असं शेव भरवून घेतला, कांद्या पात, मटकी, शेव आणि तिखट पाणी, आंबट पाणी, चिंचेचं गोड पाणी. खूप छान रेसिपी अप्रतिम. परंतु मला आता ही खायचं म्हणलं ना माझा आणखीन तब्येत जास्त बिघडणार, त्याच्यासाठी मी इतके दिवस टाळलेच टाळले ही रेसिपी. मुलांचा इतका हट्ट होता कर मग. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून जरूर सांगा. बाय.